नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. रात्री उशिरापर्यंत मतदान केंद्रावर मतदारांची तोबा गर्दी. अनेक ठिकाणी ईव्हीएम मशीन बंद पडल्याने मतदारांना नाहक त्रास. भंडारा गोंदिया मतदारसंघातील प्रकार. भंडारा गोंदिया मतदारसंघात आज सकाळी सात वाजेपासून सुरू झालेल्या मतदानाला सायंकाळी सहा वाजेनंतरही मतदानाची वेळ संपली तरी मतदान केंद्रावर मतदारांची तोबा गर्दी दिसून आली आहे. रात्री उशिरापर्यंत बहुतांश मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया सुरूच आहे. विशेषतः भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यात सकाळी सात वाजेपासून सुरू झालेल्या मतदानाच्या वेळी ईव्हीएम मशीनमध्ये अनेक अडचणी निर्माण झाल्याने अनेक ठिकाणी ईव्हीएम मशीन बंद पडल्या. तालुक्यातील चपराड येथील एका केंद्रावरील ईव्हीएम मशीन दिवसभरात तीनदा बंद पडल्याने तसेच हरदोली येथील मतदान केंद्रावर ईव्हीएम मशीन बंद पडल्याने मतदारांना तासनतास मतदान केंद्रावर उभे राहावे लागले. तर तालुक्यातील इटण, ढोलसर, पाहुनगाव, मांडळ यासह अनेक गावांमध्ये मतदानाची वेळ सायंकाळी सहा वाजेपर्यंत असली तरी सहा वाजेनंतरही या केंद्रांवर मतदारांची मतदानासाठी तोबा गर्दी दिसून आली. आज दिवसभर कडाक्याची ऊन तापले असल्याने अनेक केंद्रावर दुपारी मतदारांनी गर्दी कमी केली होती. मात्र चार वाजेनंतर मतदान केंद्रांवर मतदारांची गर्दी अचानक वाढू लागली. सायंकाळी सहा वाजेनंतरही मतदानाची प्रक्रिया पूर्ण होऊ शकली नाही. मतदानाची वेळ संपल्यानंतर उर्वरित मतदारांना आतमध्ये प्रवेश देऊन सर्व मतदारांचे मत-, मतदान घेणे आवश्यक असल्याने मतदान केंद्र अधिकारी यांची चांगलीच तारांबळ उडताना दिसली. तर ग्रामीण भागात मतदारांना सायंकाळच्या दरम्यान गाई म्हशीचे दूध संकलन करणे व इतर महत्त्वाचे काम असल्याने मतदान केंद्रावरून मतदान न करताच अनेक मतदार वापस गेल्याचेही माहिती आहे. त्यामुळे मतदानाच्या टक्केवारीवर त्याचा परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. रात्री आठ वाजेनंतरही अनेक मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया सुरूच होती.
वासनिक चपराळ, बूथ क्रमांक तीनशे त्रेसष्ट तीनशे बासष्ट या ठिकाणी सकाळला आठ वाजता मशीनमध्ये बिघाड आला, मशीनची बॅटरी डाऊन झाली.
तीनशे बासष्ट
त्यावेळेस दोन तास ही मशीन बंद झाली. त्याच्यानंतर पुन्हा मशीन सुरुवात झाली. त्याच्यानंतर दुपारच्या वेळेस पुन्हा मशीन बंद झाली. या ठिकाणी मतदानाच्या मतदार आहेत त्यांच्या रांगाच्या रांगा बारा वाजतेपासून सुरू आहेत. आता रात्रीचे साडेसात वाजले तरी रांगा सुरू आहेत. आता सायंकाळच्या सुमाराससुद्धा त्या ई व्ही एममध्ये फॉल्ट आलेला आहे. आणि सरकारला अशी विनंती आहे की दोन्ही बूथांवर बारा बाराशे मतदार आहेत, तर या ठिकाणी तिसरासुद्धा एक बूथ द्यावे आणि ते मतदार कमी करावे अशी मला सरकारला विनंती आहे. आणि ई व्ही एम इथला वारंवार फॉल्ट होत आहे असं सांगणं आहे.
आता ब- किती लोक असतील मतदान कर
तरी अंदाजे दो दोनशे मंडळी आणखी मतदान करायला बाकी आहेत आणि काही लोक रिटर्नसुद्धा गेलेले.
शंभर
रिटर्न गेले.
शेतकरी वर्ग असल्यामुळे त्यांच्या घरी गाई म्हशी वगैरे आहेत, तर त्यांचे दूध काढणी आहे, त्याच्यामुळे ते लोक रिटर्न गेलेले आहेत.
दोन वाजतापासून आहे तर लोक इथे उभे.
हो का?
मग पासून बंद ना साहेब.
दोन वाजेपासून आहे, तीन वेळा.
मशीनमध्ये तीन वेळा बिघाड आला.
तीन वेळा बिघडला.
सकाळी दोन तास बंद राहिली मशीन, दुपारी बंद राहिली, आता सायंकाळी पुन्हा बंद पडली.
सायंकाळी आता
अजून प्रॉब्लेम आला.
दुपारच्या बारा वाजेपासून रांगाच्या रांगात लागलेल्या आहेत.
किती लोक आहेत?
पंधरा वीस माणसं तर वापिसही गेले.
आता सायंकाळ झाली पण रांगा काही कमी होऊ शकल्या नाही.
शंभर दोनशे लोक वापसही गेले, वापसही गेले लोक,
काही
वापस गेले नाही, ईव्हीएम मुळे
वापसही गेले.
मतदार परत गेले.
वापस गेले ना सरजी.
पंधरा वीस जण वापिस गेले.
मग.
किती?